जन्मदात्या आईनेच आपल्या दोन चिमुकल्या बाळांना पाण्याच्या टाकीत बुडून मारले. पुणे हवेली तालुक्यातील थेऊर ग्रामपंचायत हद्दीतून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका जन्मदात्या आईनेच आपल्या दोन चिमुकल्या बाळांना पाण्याच्या टाकीत बुडवून जीव घेतल्याची घटना समोर आली. एवढंच नाही तर स्वतःने स्वतःने देखील आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना थेऊर तालुका हवेली येथील दत्तनगर परिसरात मंगळवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली आहे. प्रतिभा हेमंतकुमार मोहिते, वर्ष छत्तीस, राहणार सध्या राहणार दत्तनगर, थेऊर, तालुका हवेली, मूळ आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी या महिलेच्या भावाने लोणी काळभोर पोलिसांकडे फिर्याद दाखल केली आहे. यानुसार पोलिसांनी पस्तीस वर्षाच्या महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करून तिला अटक केली. नेमकं काय घडलं? टेस्ट ट्यूब बेबीकरता मोठ्या प्रमाणावर खर्च करून दोन जुळी मुले झाली. मात्र त्यांची वाढ योग्यरित्या होत नसल्याचं तणावपोटी आईने दोन महिन्याच्या जुळ्या मुलांना छतावरील प्लॅस्टिकच्या पाण्याच्या टाकीत बुडवून जीवे मारले. मूल होत नसल्याने त्यांनी मोठा खर्च करून टेस्ट ट्यूब बेबीचा पर्याय निवडला. त्यामुळे गेल्या एक वर्षापासून त्या माहेरी दत्तनगर या ठिकाणी थेऊर या ठिकाणी आल्या होत्या. या बाळंतपणात महिलाची खूप अशक्त झाले झाले असून त्यांना काही आजार झाला आहे. टाकीमागील पाण्यात देखील दोन बाळांना बुडवले व स्वतःच्या स्वतः त्यात उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान टाकीचे तोंड लहान असल्याने व पाणी जास्त टाक असल्याने टाकीच्या आत प्रतिभा मोहिते असल्याने टाकीच्या आत प्रतिभा मोहिते या पाण्यात बुडाले नाहीत. दोन तीन वेळेस टाकीतून डोके वर वरती आल्याने समोर राहणाऱ्या एका व्यक्तीने टेरेसवरून हा प्रकार पाहिला आणि महिलेचा जीव वाचवला. मुलांना नागरिकांच्या मदतीने वानवडी येथील कमांड हॉस्पिटल येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र दोघांच्याही उप- उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच परिमंडल पाचचे पोलीसचे उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाय यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी या महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करून पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार तपास करत आहेत.